नमस्कार मित्रांनो, मालिका, चित्रपट, नाटक या तीनही माध्यमातून प्रेक्षकांचं मन जिंकणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्रीवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलाय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कलाविश्वातून हळहळ व्यक्त करणारी बातमी समोर आलेली असून अभिनेत्री sanyogita bhave यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. sanyogita bhave या मराठी चित्रपट विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री असून त्यांनी आजवर लज्जा, मोगरा फुलला, पॅनिक, सुमी अशा अनेक चित्रपटात काम केले. अभिनेत्री sanyogita bhave या सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत मुख्य भूमिका साकारत असून त्यांनी वसू आत्या हे पात्र साकारलेलं आहे. त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक संकटाचा सामना करावा लागला. sanyogita bhave यांना काही वर्षापूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. या दुःखाला तोंड देत असताना अभिनेत्री sanyogita bhave यांच्या आईचे कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने निधन झाले. गंभीर आजार व आईचं अचानक या जगातून जाणं यामुळे अभिनेत्री sanyogita bhave खूपच खचल्या. पण त्यांनी या कठीण काळावर मात करत पुन्हा त्या आपल्या कामात बिझी झाल्या. या गोष्टीचा खुलासा अभिनेत्री sanyogita bhave यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत दिले केलेला आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री sanyogita bhave यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.